लोकसभेच्या उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघाच्या वर्सोवा विधानसभा क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या एका पालिका शाळेच्या आवारामध्ये भाजप आणि शिवसेना शिं- अ, ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं पाहायला मिळत होतं. नेमकं काय प्रकरण होतं? काय ताई, काय सांगाल, काय प्रकरण होतं?
बघा, असं होतं की आमचे काही लोक होती, त्यांनी फोन केला होता आम्हाला की मॅडम, हम इधर ये स्कूल में खड़े हैं, हमारा वोटर आईडी कार्ड नहीं मिल रहा है, ये लोग सर्च कर रहे हैं लेकिन नहीं मिल रहा है, आपके यहाँ पे कुछ सुविधा है जो आप ऑनलाइन सर्च करके देती? यहाँ एक भी जन कोई नीचे लैपटॉप लेके बैठा नहीं है, तो इनको जल्दी जल्दी नहीं करने को आ रहा है. बहुत गर्दी हो चुकी है, बहुत वोटर्स आ रहे हैं और बहुत अ, बड़े बुजुर्ग लोग आ रहे हैं, तो धूप इतनी है, तो आप कुछ करिए. तो इसलिए हम लोग वहाँ आए और जो लोग एक एक घंटे से वहाँ पे बैठे हैं, जो इंसिस्ट कर रहे हैं, हमने पिछले बार वोट किया, अभी हमको वोट नहीं करने को मिल रहा है, तो इसलिए हमने हां, म्हणून आम्ही काय केलं की आमच्याकडे N V S P site आहे, म्हणजे आपली इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची साईट आहे, ती फक्त मोबाईलवरती ऑन केली त्यांच्यासमोर आणि त्यांचा ए सी सी नंबर टाकून त्यांना पार्ट नंबर आणि हे आम्ही पटकन दिलं, तर ते खुश झाले. कारण त्याच्या मागे चार पाच लोक अजून होती, तर ते पण आमच्याकडे आले की मॅडम, हम काफ़ी देर से खड़े हैं, हमारा मिल नहीं रहा है. तर त्यांचं डिजिटलमध्ये आपण टाकल्यानंतर पटापट मिळतं. आता N V S P site जी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची आहे, तिथे आम्ही चार पाच चार पाचच लोकांचं आम्ही काढून दिलं, तर ते विरोधी पक्षाचे कोण होते माहीत नाही, ते म्हणतात की तुम्ही प्रचार करता. आता आम्ही प्रचार कुठनं करणार ना? आम्ही गळ्यामध्ये काही घालून आलोय ना आमच्या कपाळावरती आम्ही कुठच्या पक्षाचे तर झालं. फक्त तिथे जाऊन चार पाच जणांना आम्ही मदत केली, तर ते म्हणतात की प्रचार. बरं, एवढा खोटेपणा आहे की काहीतरी आम्ही चांगलं करून लोक आतमध्ये वोटिंगला जात आहेत, तिकडे पोलीस उभे आहेत, तिथे इलेक्शन कमिशनची लोक आहेत, सगळी लोक आहेत. म्हणजे फक्त अ, ह्या बाकीचे लोक जे रकस क्रिएट करायला तिथे बसलेत आतमध्ये, जॅकेट घालून फिरतायत ते कधीपासून, सकाळपासून. आम्ही तर आता आलो. त्यांना एवढं चीड आली, आम्ही लोकांना हेल्प करून वोटिंगसाठी त्यांना हेल्प पाठवतोय, त्याच्यामुळे खोटं नाटक काय. पण मी तिथे विचारलं, पोलीस तिथे बाजूला आहेत, जर पोलिसांनी ऐकलं नाही तर यांनी ऐकलं का? उगीच बोलायचं म्हणून काहीतरी बोलायचं आणि जे चांगलं काम होतंय आणि लोकांना सुविधा मिळते तर ती देणं पाप आहे का?
त्यांनी देखील बूथ लावलेला आहे, मात्र शंभर मीटरच्या बाहेर आहे आणि आपल्याकडून या ठिकाणी थेट मतदान केंद्रावरती जाण्याचा जो प्रयोग झाला.
बरं, बूथ ब- ब- आम्ही तिकडे किती वेळ होतो ते तुम्ही बघा, कॅमेरे लावलेले आहेत. जर मी तिथे मागल्या तीन तीन तासापासून असेल किंवा सकाळपासून मी आतमध्ये तिथे उभी आहे आणि इन्फ्लुएन्स करायचं तर तुम्ही सांगा. पाच मिनटं आम्हाला कॉल आला आणि आम्ही गेलो आणि त्याच्यानंतर कोणी म्हातारे कुतारे आले तर तुम्ही तुम्ही मदत नाही करणार का? की तुम्ही त्यांना सांगणार तुम्ही राहा इथे अर्धा तास उभे? ते म्हणतात मॅडम, आप मोबाईल पे देख रहे हैं तो हम हमारा भी देखो, हमको सिर्फ पार्ट नंबर बताओ. आम्ही त्यांना पार्ट नंबर बोलतो आणि त्यांना जा पाठवतोय. ज्यांचे डिलीट झाले त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही ह्या ठिकाणी जा आणि विधानसभेसाठी तुम्ही तुमचं वोटर I D card काढून घ्या. जर आम्ही लोकांना एक्सप्लेन करून चांगलं सांगतोय आणि त्यांना शांत करतोय तर हा का क्राईम झाला का? त्यांना तिथे बसून लोक काय म्हणतात की तुमचं डिलीट आहे, आप वोट नहीं कर पाओगे. पण पुढे काय, वोट नहीं कर पाओगे तो आता पुढे पण तर इलेक्शन येणार आहेत ना. मग ते म्हणतात हम आगे का इलेक्शन के लिए क्या करें? मग त्यांना सांगायला नको का आप ये वेबसाईट पे जाइए और आप अप्लाई करिए?
प्रशासनाने देखील शंभर मीटरची मर्यादा टाकून दिलेली आहे, त्यानंतर देखील आपण आतमध्ये गेलात आणि कुठेतरी आचारसंहिता भंगाचा त्यांच्याकडून आरोप होतोय.
अहो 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 भंग कसा? मी चार पाच लोकांशी फक्त बोलले तर भंग कसा होणार? मी जर सकाळपासून तिथे त्या बूथवरती असेन आणि मी कंटिन्युअसली तुमच्याकडे जर क्लिप्स असतील की आम्ही प्रचार करतोय तर तुम्ही आरोपी बनवा ना. पाच लोकांना मदत केली तर त्याच्यामध्ये काय वावगं झालं? आम्ही तिथे तर पूर्ण वेळ उभं नाही राहिलो ना. बघितलं का तुम्ही पण होते ना? आम्ही किती वेळ होतो? चार पाच लोकांना मदत केली आणि आम्ही निघालो. आम्हाला तिथे थांबायचं पण नाहीये. तिकडनं फोन आला म्हणून आम्ही गेलो आणि त्यांना पार्ट नंबर आणि हे काढून दिलं. सिंपल गोष्ट आहे. आणि इलेक्शन कमिशनवाले पण बघत होते आम्ही ती हेल्प करतो. इनफॅक्ट त्यांना ते बोलत नसतील पण त्यांना ते आवडत होतं की मॅडम पटापट पटापट देत आहेत आणि ते बाजूला उभे आहेत, इलेक्शन कमिशन उभे आहे, पोलीस उभे आहेत. मग त्यांनी आक्षेप घ्यायला नको होता का? तुम्ही सांगा ना, त्यांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होता ना तिथे. ते नाही बोलत आहेत. आणि आम्ही तर एन व्ही एस पी साईटवरती करतोय ना, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरती तुम्ही जर तुमचं वोटर I D card टाकलं तर तुम्हाला पार्ट नंबर आणि सिरियल नंबर आणि तुमचं पोलिंग स्टेशन दिसतंय. आता तीन लोकांना तर इकडे त्यांचं वोटिंगच नाहीये, त्यांचं तिथे होतं, तर त्यांना आम्ही तेवढं सांगितलं. आमचं काय इथे इंटेन्शन नाही आहे इथे येऊन आम्हाला बसायचं की आम्हाला इकडनं वोटिंग काढायचं आहे. आम्ही फक्त सोशल वर्क म्हणून आम्ही आतमध्ये गेलो आणि आम्ही मद-, लोकांना मदत केली. याच्या व्यतिरिक्त अजून काही नाही आमचा अजेंडा.
या ठिकाणी ज्या मतदारांचं नाव या ठिकाणी मतदार यादीमध्ये आढळून येत नव्हतं अशा नागरिकांना मदत करण्यासाठी आम्ही पुढे आलो होतो. मात्र विरोधकांकडून खोटा प्रचार केला गेल्याचा आरोप जो आहे तो दिव्या ढोले यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरा पर्सन किरण समी, संजय गडदे, saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.